नमस्कार मित्रांनो, मी अमित घाडीगावकर, मालवणी अमित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहे तळ्यामध्ये, कारण आज तळ्यात आहे आठवडी बाजार जो भरतो मंगळवारी. तर आता थोडं सामान पण घ्यायचं आहे आणि बरेच दिवस गेलो नव्हतो बाजारमध्ये, तर आज बाजारमध्ये जायचं आहे. तर चला तुम्हाला सर्वांना दाखवतो आमच्या तळ्यातला हा आठवडी बाजार. आता बाजाराला उशीर होतो आहे, बाजाराला अजून वेळ आहे, त्यामुळे मस्त इथे हॉटेलमध्ये बसलो आहे. आणि माधूचा उपवास आहे, त्यामुळे तिने लस्सी मागवली आहे. बघा, उपवास आहे, लस्सी माझ्या माधू. आणि आता आम्ही मागवला आहे वडापाव, दोन दोन वडापाव खाणार मस्तपैकी आणि त्यानंतर बाजाराला फिरणार. का विघ्नेश? <laughs> तर मित्रांनो, इथे तर गरमागरम मस्त वडापाव आले आहेत. बघा इथे हा वडापाव. तर वडापाव खाऊया, नाश्ता करूया आणि त्यानंतर मस्त बाजाराला फिरूया. तर आता मी पोहोचलो आहे तरळा डेपोमध्ये. सोबत आहे माधवी आणि विघ्नेश. तर चला, बाजार आता हळूहळू सुरू झाला आहे, काही दुकानं लागत आहे. तर बघू आतमध्ये मेन बाजारात जाऊया आणि बाजारात सामान काय घ्यायचं आहे माधवीला, घरचं सामान रोजचा.
कसं माहिती आहे, तू त्यानं 300 सांगितलं ना, तू 200 सांगितलं तरी तो 200 आहे.
हां,
कसं असता आधी तिकडून विचारून यायचा, तुका तुका किती किती रेट हा.
माधवीच्या टिप्स आहे का बाजाराचे?
ह्या कसला गावची?
भेंडी भेंडी हो, भेंडीचे भेंडीचे आहे.
हे कारल्याचं आहे ना,
ह्या पण भेंडीचा.
हा, या भेंडी गावठी भेंडी पाहिजे. काय का भाऊ?
इथे भेंड्याच आहे या.
हा भेंडी, काकडी, पडवळ, दोडका, कारला, भेंडी, गवार, मुळा. काय का बाई बघा.
काय करूया, कोणता घेऊया?
काय सांगितलं?
भाजीचं कोणतं? भेंडीचं राहतील, भेंडी राहतील त्या मागे पेरला होता.
भाजी भाजी लाल भाजी आहे.
कसा हो?
सगळ्यात हजार भाऊ चालेल.
हा ह्या कसा मिरचीचा आहे ना?
मिरची मिरची, वांगा, मिरची आहे. वांग्याला वांगा,
वांग्याचा घेऊया.
नको वांगी.
हा
टमाटा.
टमाट्याचा कसा?
भाजीचा घेतला.
10-10 रुपये सगळा, 10 रुपये सगळा टमाटा आहे.
भाजीचा कोणता? पण भाजी तर आहेत ना मागे
वांगा हवा.
नको.
पेरलं तर. ह्या कारल्याचा ना,
हा कसला काकडीचा?
काकडी आहे, काकडी आहे, पडवळ, दोडका आहे, कारला आहे.
ह्या पडवळीचा काय?
हां, काय का पाहिजे बघा.
ह्या कसला हो?
कुठला? गवार.
कसला?
गवार गवार.
गवारचा आहे.
हा, ही बाजू भेंडी.
हा,
गौर होत नाही आपल्याकडे.
आणि ह्या
कुठला भेंडीचा? ही भाजी बघा.
गावठी भेंडी, ह्या गावठी भेंडीचा काय? हां, गावठी भेंडीचा.
ते काय घेतो?
त्या मिरचीचा
पडवळचा घेतो.
चौशाच बघा, चौशा.
तवशेचं नो वांगर का पडवळचा लावणार काय?
पडवळचा घेतो.
हे पडवळ.
ते कारल्याचा लावलेला ना, कारल्याचे लावलेली आहे नाही, कारल्याची लावलेली आहे गो.
ते हे काय सांग, अळी कसं काय, हे कसं सांगितलं? गिरडा.
लाल भाजी पाहिजे.
खयची लाल भाजी?
नको लागलं.
लाल माठ.
ह्या याक देवा.
आणि काय काय पाहिजे बघा.
हा या देवा,
पडवळ नको, वांगे आहे गावठी.
पडवळचा नको. ह्या कसला गावठी आहे ना ही?
मिरच्या बघा, मिरची
ते कसं मिरचीचा 10 रुपये, आपण सगळं 10 रुपये द्या.
सगळं 10 रुपये, सगळं 10 रुपये. काय काय 10 रुपये.
मिरचीचा ना हा लाल माठ आणि हो
पडवळ नको ना? हो पडवळ
भेंडी.
पडवळ, ह्या बस झाला ना एवढा, पडवळ नको. तर मित्रांनो आता एवढं घेतलं आहे, हे 3 द्या, हे बांधून द्या कागदात. बघूया पेरून बघूया. बघू बियाणं घेतलं आहे,
गावठी गावठी सगळा
वाली वाल आहे वाल.
वाल आहे.
लावून बघूया. काय गो महादू,
लावूया, खाऊया, बाजारात
ये मदत करू की, ये मदत करू की मागे खाना चालत ना लावलं तर.
जावा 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 जावा.
लावूया, खाऊया आणि बाजारात पण विकू घेऊया. <laughs>
हो हाय हाय बसूया, जागा आहे. काय घ्यायचं तुका? काय जागा घ्यायचं तुका?
आपण इकडनं घेऊन गेलो तर लय जड होणार. हे प्लास्टिकची फुलं असतात गुलाबाची,
होय हो
केसात येत वाटतं.
केसात लावची जर घेतो
तो तो जाड नाही हो.
नाही एवढं
घेतो गो.
कशाला पाहिजे?
गोडदी शिव
हा मग ती बरोबर आहे.
गोडची शिवची जाती जाडीवाली
वाटतली.
ते गोडदीचीच आहे.
दाबान काय आधी गोडचीच रे, त्यांना शिवतात.
मग पातळच जायला नको, शिरायला नको.
ही जाडीवाली ना, जाडीवाली गोडीची आधी.
किती
झाला तो.
10ला 2 हत का सुटे? 10ला 2. अजून गर्दी नाही हवी तशी आहे बघा. हा थोड्या वेळात हळूहळू गर्दी होईल. 10 वाजले आताचे.
बडबड तरी करू.
हा तिकडे बियाणं घेतलं आपण, पेरून बघूया. काय माधू, काय काय घेतलं आपण? लाल माठ, भेंडी
लाल माठ, भेंडी,
गव्हात
नाही मिरची, थंयच पेरू ना लहान एवढ्या जागात.
मिरची.
आता गाई बी घेतात ना गो.
तू असणार राखणार राय आपलं दिवसभर राखणार आहे.
<laughs> गाईने खाल्ले संपलं विषय. पेरून बघूया आईला तेवढा आपला, पण भेंडीचा खाणार नाही ना.
तूच तर मला राख आता धोरा.
भेंडीचा पण खातात. हा रे, भेंडी पण खातात. मग मी काय बोलतोय, असा काय करूया आपण त्या, मग विघ्नो हा ना, मग काय टेन्शन नाही. करून बघूया ना ह्यावर एक वर्ष काय म्हण. हा
झाली तर खाशा तरी
खाशामध्ये तुका पण देईन 1 किलो, बाजार येऊची गरज नाही.
1 किलो.
माझं पडवळ की ती बघ
काय पडव, मग नाही आवडत पडव. तुका घेऊचा हवा तर घेऊया.
पडवळ ना त्याकडे ह्या नाही ना, हे वांगी आहेत त्यांच्याकडे.
काय नाही
आपला आमका चायक बोलवता की काय पेरे बघ.
पडवळ बघा मस्तपैकी. कसा हो काका? 30 रुपये पाव किलो.
काय ते मामा
पाव किलो 30 रुपये.
लागतो तसाच अर्धा
वांगी पण आहे तुझ्याकडे,
हा पाव किलो अर्धा किलो
वांगी पण आहे.
त्या बघूया चल वाट्यावर.
इकडे सुद्धा बियाणं आहे वेगवेगळं पावसाळ्यात पेरायला.
हे कसली हो?
बोला काय काय बोला. हे कारली आहे, दोडका, पडोळ आहे, दोडका आहे, मुळा आहे.
ह्या बघ ह्या दोडके हो.
काय सांगू काय
दोडक्याचं नको,
हा घ्या तुम्ही, घे.
हे काय म्हणा
दोडक्याचं नको.
दोडके
काय होय?
काय करणार घेऊ?
हा हो, टमाट्याचा आहे, वांग्याचा
चलो
टमाट्याचा घे.
वांग्याचा घालत असतं का?
घातलं ना मग वांग्याला घ्या. माझं काय घेतं?
घेतो ना वांगे.
खयत वांगे घेतं.
चार चाराक पाच लावून दे.
कसं आता वाटो कसो हा?
20 रुपये.
20 रुपये वाटो.
कुठलं द्या?
पाच तुका खाऊचे तुका.
मी एक वाटो घेतोय.
कधी करणार भाजी, कधी खाणार?
किती दिवस राहती?
तर आपल्याला डाळ भात करून घेतात बस.
काय करतं?
मला देत ना करू.
घे मग चारच.
खायची
तुका हे आवडतात ना,
हो ही घेते गावठी, ही गावठी आहेत ना. काय करू?
एक लावून द्यावा.
एक वाटो की दोन वाटे घेऊ?
एकच घे.
देवा ना एक वाटो तो.
आणि काय?
हो मिक्स मसाला देवा 10चो.
मसाला नाही, सगळा सेपरेट इसकडून.
नाही मिळत. हा काय मग मिरची टाका ना, 10चे मिळतील. एक वाटो कसो मिरच्याचो?
वाटो 20, तुमका 10चे तर 10चे देऊ.
10चे देवा, 10चे देवा मिरची.
कधी जेवणा बनवणार, कधी खाणार? महिनाभर येऊन हयच बसणार म्हणून सांगता, जेवणा कधी वसूल करून
आणि काय?
बस
खाणार?
आला काय कोथमीर 10 रुपये टाकू.
नको नको, आला कोथमीर नको. कडीपत्तो हा घराजवळ. हे गोवा किती झाले त्याचे?
30 जसे
30 झाले ना. सुटेत 500.
सुट्टी द्या.
दे ते 20 दे.
थांब थांब,
500 सुट्टी देऊ.
500 सुटी करूची लागणारच आहे. ठीक आहे.
Thank you.
कांदा कसे का काका?
घेऊचे
हो काका, कांदे कसे? 40 रुपये.
असं वाटतं कांदे गळ्यात घालून फिरावे, म्हणजे सोन्याचा भाव.
कांद्याचे भाव वाढलेत गो माधू, कांद्याचे भाव वाढलेत.
तू कांद्याची झाडं लावून सांगते ना.
काय करू, आतमध्ये जाऊया गो.
चल वागळा बघून येऊया भेट.
वागळा मागा वाटत ना तुमका आता. मला आहे आता बांगडे मिळणार तर वागळा खाईना <laughs> पावसाळ्यातली.
बघूया तरी चला.
काकींका विचार वागळा काय काकी गाडी घाल सुकी मच्छी.
बाबू कोण बरं या.
बोलून जरा
दोन बघ घेतला हो, घेतला हो, घेतला. जरा बाजार दाखवते मित्रांका.
आमका माहितच नाही.
हे कोणतं मासो?
शेवटी शेवटी शेंगळा मासा.
शेंगटी आहे ही. थोडी वाघ
तुका चुका घ्यायचा किंवा लागेल तुका तुका
सुका सुका
सुका घेऊया तुका.
सुका वागळा.
मग विचार ना, हय हेंका विचार ना.
अरे दिसत नाही काय गो असा
खया वागूळ
त्याचे 1500.
ये बाय.
मोठा.
एवढा मोठा आता
हो, बोल देऊया कमी करू. हे वाटे 100 रुपया वागळा.
त्या पण वागळातला काय?
काय कमी करणार आता?
तू बोल किती पर्यंत आहे तुका.
1500 काय तरी सांगते एवढे
हा मग शेडी बघा,
काय तरी
हो
वागळा झाला माहिती झाला धबधबे वागळा. हा काय शेवटचा लास आहे, एवढंच खलास. पाचवच दिवस, पाचवच दिवस हा गेला.
1500
बघ कशा बघ, बोल किती दिवशी.
तो घेवचा.
400-500 पर्यंत बघ.
एक शर्ट देऊ काढून.
एक शेड
मग 1500 वागळा 400-500 रुपये घेता, 200 रुपये कमी करता, 1300 दी.
महिन्याभराचा, महिन्याभर येता, वर्षभर आहे.
वर्षभरात.
अरे का हजार
सुरमई बाबू एवढी असते ना, त्याका 3000 4000 रुपये सांगतो आताची. एका दिवसात खाऊन होताची, एका तरी कधीतरी खातलच.
ते कसले तर तोंड नाही त्याचा कापलेला.
ते सुकट मांदिली आहे, माकला वागळ्याच वाटो हे बघ 100 ते देव दोन वाटे वागळ्याचे
खायचा नको, वाटे नको.
200चे. मग ही माकलं हत, ही माकलं हत, बळे हत मोठे, गोलंबो हा, शेंगटे हत, काय व्हाय बघ.
घेतो एक.
एवढा हाऊस माकाच खाय.
काय नाही काय सोडे द्या, दोडिया द्या, शेंगटे द्या.
एक शेड काढून देतोय.
नको.
हा शेंगटे, दोडिया, बांगडे, ताड, बोंबील.
1500 म्हटल्यावर एक शेड 500 रुपये.
हा ह्यातला काय का बघ, 100
हा
त्याचे तीन भाग असतात ना.
वाटे.
हो,
1500 सांगितलं, एक शेड 500 रुपये.
हैया काय बघूया बघूया.
तुला 500 रुपये घेऊ जा. 500 रुपये देणार ना तुका कोण?
अरे येता आयचा वाग.
1000 1500 रुपये सांगितलं.
ते औषध काहीतरी 600 रुपये काहीतरी आणले लक्षीर गाव.
म्हणजे हा कोणता मासा आहे? हा काय बांगडे माझं घेतं मंगळवार आहे ना. कसं बांगडे. काका कोणता मासा आहे हा?
250 रुपये, 200 रुपये द्या.
हा.
चांगले आहेत मासे ते. पीस काढून देते मस्तपैकी तळण्याचे लायक.
कोणता होतो?
कुठला आहे माझं नाव काय?
काळा मासा म्हणतात.
काळा मासा. अगं जास्त होती वांगी. काकडी पण हा. वाटे पैसे मस्त लावलेले आहेत.
हे इकड ना 10 रुपये, हे 20 रुपये.
पडणार 10 रुपये.
हा ही वांगी
10 रुपये,
किती?
हे 10 रुपये.
हो भाई 20 रुपये घेतला हो मी, महाग पडला तर. तकडे 20 रुपये घेतला आतमध्ये आम्ही.
तुमचा नक्की
काय आता आता मागे घेणार नाही ना तो.
बघ घेत तर परत घे.
काय घेतलंय आता ते. हे काय घे मातू 10 रुपये म्हणजे काय? 10 रुपयाची वांगी आहे सगळी. हे बघा सगळी भाजी 10-10 रुपये, वांगी पण 10 रुपये. तिकडे मी 20 रुपयाला घेतले. त्यावेळेस माधून काही घेतल्या नाही. माझं हुशार हा.
पण तुका विचारलं नाही, पुढे जाऊन विचारूया म्हणून. एकाच ठिकाणी घेऊन चालत नाही.
माधू हुशार हा. बर बँका म्हणतात हो आजींचा चान्स मारला माधून. हा विज्ञा
अशी नको बघू, पुढं येणार बघ. चांगली.
माझं टमाटे पण घे गो, माका पण टमाटे घेत आज.
दहाचे पण ते
हो
तेच
बरोबर नसत टोमॅटो.
बरोबर नाही 10चे अजून काय तुका या. <laughs> अहो, मिरची पण 10 रुपयाची हो.
काकडी घेता? काकडी घेता?
काकडी कशा होई? काकडी नको नको नको.
कितीची असं ते?
10 रुपये दोन.
काका किती झाले?
आधी परवडा कसा इकडे एवढा?
हो, घरी घरी पिकवतास की बाहेर ना आणतात हो? पिकवतास घरी, बाहेर ना परवडता असा एवढा?
आजी काय बोला नाही.
कणसा नाही ती लावला.
चला, स्पोर्ट व्हायच्या आधी जाऊया. <laughs>
कशी दी?
10 रुपयाची तीन.
किती?
10 रुपयाला एक उचलेला आहे.
दे पिशवीत, दे पिशवीत.
वा, सगळं बाजार आहे आजी.
खोल बघूया आधी या. या खोलून टाका. या
दे, पकडते माझं काय आतमध्ये पकडते.
आयता नको, दुसरा दे.
हे कसं आहे?
10ला 2.
बीट. तो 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 बघ पुढचं.
कंसा घेता विघ्नो स्वस्तात रे.
चांगली नाही.
थंय आतमध्ये मी वाटो 20 रुपयाचो घेतले, हय 10 रुपये वाटो वांग्याचो.
पिशवीत दे. पैसे आता सुट्टे पण नाही.
स्वस्त आजीकडे भाजी.
बघा, 50 रुपयाचा बाजार बघा एवढं. हो, 50 रुपयाचा बाजार, फक्त 50 रुपये. हय ये वा दुकान, दुकान आजीचं दुकान आहे बघा. ह्या बाजाराचो ब्रिज हा, त्याच्या खाली आजीचं दुकान आहे. अगदी स्वस्तात तुमका भाजी मिळत आहे.
चला.
कोबी मंचुरियन करतं
कोबी 20 रुपयाची
20 रुपये कोबी आणि फ्लॉवर 30 रुपये. अख्खी मसूर काका, अख्खी मसूर कशी आहे हो?
हा, 5 पॅकेट दिले.
अख्खी मसूर कशी या?
100 रुपये किलो.
अख्खी मसूर 100 रुपये किलो.
1 किलो 100.
अर्धा किलो द्या, अर्धा किलो.
हा हा, दोन घ्या, अर्धा किलो.
अर्धा किलो द्यावा, अर्धा किलो.
आणि काय देऊ?
अजून काय भया?
ते 20 रुपये. हे घ्या, हे
अख्खी मसूर द्यावा अर्धा किलो बस.
किती किती बारीक लाल देऊ का सफेद देऊ?
हो, साखर पण आहे यांच्याकडे.
सफेद ही घ्या अर्धा किलो.
साखर कशी आहे हो?
साखर 46 रुपये, 100 रुपयाचे 2.5 किलो घ्या.
46 रुपये.
1 किलो द्या.
46 की 42?
46 झाली, 46. एक नंबर सगळे रवा पेरली तुम्ही बघू. माल बघायचो.
रवा द्या अर्धा किलो.
ह्याच्यात क्वालिटी तीन प्रकारचा माल बघा, असं माल बघा.
रवा.
देत आहे.
पेरली तर उगवती साखर.
पेरूचे नाही हो आमका.
ही साखर बघा.
नको नको, रवा चला.
आणि असं नाही म्हणजे काय द्यायचं?
हां, पेरली तर उवा होय. लागलं. हा रे.
साखर किती? 100ची करू?
गाडी लागली. हा रे, ते म्हणतात पेरली तर उभं होय साखर पेरूचे काय.
250, 110 रुपयाचे 2.5 किलो घे.
तर मित्रांनो, सर्व बाजार आता घेऊन झालाय. तळ्यामधला माधू आहे माझ्यासोबत. माधू झाला घेऊन? <laughs> सगळा बाजार घेऊन झालेला आहे. तर चला, आता आमच्या STची पण वेळ झालेली आहे आणि आता आम्ही जातो डेपोमध्ये, नाहीतर ही ST सुटली तर पुन्हा आम्हाला दुसरी ST मिळणार नाही. तर चला, आता जातो घरी आम्ही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा तळ्यातला आठवडी बाजार? कमेंट करून नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.